आरोपी अक्षय शिंदेचा ज्या मुंब्रा बायपासवर एन्काउंटर करण्यात आला त्या घटनास्थळाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी, पाहूया.
badlapur अत्याचार घटनेतील आरोपी akshay shinde याचा आज एन्काउंटर झाला आणि तो ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी आता आपण आहोत. आपण पाहू शकतो हाच तो आहे मुंब्राचा बायपास आणि वाय जंक्शन, ज्या ठिकाणी अक्षय शिंदेचा जो संपूर्णपणे एन्काउंटर आहे तो झालेला आहे. घटनाक्रम पाहायचा झाला तर akshay shinde हा तळोजा कारागृहात होता आणि त्या ठिकाणाहून ठाणे क्राईम ब्रांच युनिट एक ची टीम आहे ती त्याला ठाण्यात घेऊन येत असताना याच रस्त्यावरती आहे तो तो एन्काउंटर आहे तो घडलेला आहे. या ठिकाणी पोलिसांच्या सांगण्याप्रमाणे akshay shinde हा गाडीमध्ये मध्ये बसलेला असताना पुढे निलेश मोरे नावाचे एपीआय हे बसलेले होते आणि त्यांच्या कमरेला असलेली रिव्हॉल्वर खेचून त्यांनी या ठिकाणी जो फायर आहे तो केलेला आहे. एकूण तीन फायर अक्षय शिंदेने केलेले आहे. त्याच्यामध्ये एक फायर आहे तो पोलिसाच्या मांडीला म्हणजे एपीआय मोरे आहे त्यांच्या मांडीला लागलेला आहे आणि दुसरा जो फायर झालेला आहे तो हवेमध्ये फायर झालेला आहे आणि तिसरा फायर आहे तो त्यांच्या अक्षय शिंदेच्या बाजूला बसलेला कॉन्स्टेबल आहे त्याच्या खांद्याला हा जो फायर आहे, जी गोळी आहे ती लागलेली आहे. या संपूर्णपणे प्रकरणात संरक्षणासाठी पोलिसांनी जो गोळीबार आहे तो गोळी चालवली आहे ती अक्षय शिंदेवरती आणि अक्षय शिंदेच्या डोक्यामध्ये ही गोळी लागून त्याच्या नाकापर्यंत ही गोळी आहे ती खाली आलेली आहे. एन्काउंटर चालत्या गाडीमध्येच घडलेला आहे. या संपूर्णपणे प्रकरणात पोलिसांनी या ठिकाणी ही संपूर्णपणे घटना आहे ती सांगितल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी देखील ह्या, या, या प्रकरणावरती भाष्य केलेलं आहे. त्यामध्येच उपमुख्यमंत्री यांनी या झालेल्या एन्काउंटर बद्दल चौकशी करणार असल्याचे देखील आदेश यामध्ये सांगितलेले आहेत. या संपूर्णपणे एन्काउंटरची चौकशी होणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता संपूर्णपणे या प्रकरणात येत्या काळामध्ये काय एक एक संपूर्ण खुलासे पुढे येत आहेत आणि या संपूर्णपणे प्रकरणात काय एक वळण घेत आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संकेत सह निखिल चव्हाण, pudhari news, मुंब्रा.